Hello friend, welcome back to my channel. आज आपण जगातील एक अत्यंत अनोखा आणि रहस्यमय प्रदेशाची माहिती घेणार आहोत. जगातील सर्वात उंच प्रदेशांपैकी एक, जिथे अध्यात्म, संस्कृती आणि निसर्ग यांचा संगम असलेला प्रदेश Tibet. Tibet म्हणजे शांततेचं आणि आध्यात्मिकतेचं ध्रुवस्थान. Tibet च्या अद्भुत जागेत जिथे संस्कृती, निसर्ग, खाद्य संस्कृती आणि तिबेटी लोकांचा समृद्ध वारसा आपलं मन मोहून घेतो. Tibet हे जगातील सर्वात उंच पठारांपैकी एक आहे, जिथं जगप्रसिद्ध माउंट एव्हरेस्टची छटा दिसते. Tibet ला जगाचं छत म्हणून ओळखलं जातं. Himalaya च्या कड्यांमध्ये वसलेलं हे एक स्वतंत्र व विश्वशांतीचा संदेश देणारा प्रदेश आहे. Tibet ची संस्कृती आपल्या आध्यात्मिकतेमुळे प्रसिद्ध आहे. तिबेटी बौद्ध धर्म इथं प्राचीन काळापासून आहे, जो लामा धर्माच्या तत्वज्ञानावर आधारित आहे. दलाई लामांचे स्थान इथं अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांच्या तत्वज्ञानाने प्रेरित होऊन तिबेटी लोकांमध्ये साधेपणा आणि शांततेचा भाव आहे. Tibet मधील पर्यटन स्थळांमध्ये पोटाला पॅलेस, लासामधील दलाई लामांचं पूर्वीचं निवासस्थान, जिथं इतिहास आणि आध्यात्मिकता एकत्र येतात. जोकांग मंदिर, तिबेटी बौद्ध धर्माचं पवित्र ठिकाण, जिथं श्रद्धाळू आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी येतात. नोरबुलिंका, दलाई लामांचं ग्रीष्मकालीन निवासस्थान. या ठिकाणी सुंदर बागा आणि पारंपरिक तिबेटी वास्तुशैली पाहायला मिळते. नमत्सो लेक, निसर्गप्रेमींसाठी हे उत्तम ठिकाण आहे, जिथं तुम्हाला Tibet च्या सुंदर निसर्गाचं प्रत्यक्ष दर्शन होतं. तिबेटी खाद्यसंस्कृतीची एक वेगळीच गंमत आहे. Tibet चे खाद्यपदार्थ हे त्यांच्या जीवनशैलीशी अगदी जोडलेलं आहे. इथली काही खास डिशेस म्हणजे मोमोज. तिबेटी खाद्यांमध्ये मोमोज सर्वात प्रसिद्ध आहेत. हे Tibet चं प्रसिद्ध स्नॅक आहे, ज्यात भाज्या किंवा मांसांचं स्टफिंग असतं. हे स्वादिष्ट पारंपरिक डम्पलिंग्स तुम्हाला Tibet च्या बाजारांमध्ये सहज मिळतील. तुप्पा. तुप्पा हा एक पारंपरिक नूडल सूप आहे. गरमागरम सूप आणि नूडल्सचं एक खास कॉम्बिनेशन, जे थंड हवेत खूप आनंददायक लागतं. चुरपी, याकच्या दुधापासून तयार केलेलं हे खास पनीर आहे, जे अत्यंत पौष्टिक आहे. बटर टी, पोचा, तिबेटी लोणी चहा. Tibet चं पारंपरिक चहा. या चहाची खास गोष्ट म्हणजे हा चहा याकचं दूध, लोणी आणि मीठ वापरून बनवला जातो. Tibet मध्ये प्रवेश करण्यासाठी भारतीयांना विजाची गरज आहे. Tibet मध्ये जाण्यासाठी दोन प्रमुख मार्ग आहेत. नेपाळ मार्ग, जो काठमांडू येथून Tibet ला प्रवास करता येतो, आणि चीन मार्ग, जो चीनमधून ट्रेन किंवा फ्लाईटने Tibet ला जाता येतं. Tibet मध्ये फिरण्यासाठी मुख्य शहर म्हणजे लासा. तुम्ही चीनमधील चेंगडू, बीजिंग किंवा काठमांडूपासून फ्लाईटने इथे पोहोचू शकता. Tibet मधील रेल्वे प्रवास हा देखील एक अनोखा अनुभव आहे. 5000 मीटर उंचीवरून जाणारी चिंगहाई Tibet रेल्वे जगातील सर्वाधिक उंचावरून धावणारी रेल्वे आहे.
भारतीयांसाठी Tibetला भेट देणं विशेष सोपं आहे. Tibetला प्रवास करण्यासाठी तुम्हाला चायनीज Tourist विजा आणि Tibet Travel permit आवश्यक असतं. तुमच्या प्रवासापूर्वी स्थानिक Tour ऑपरेटरकडूनही परमिट मिळवणं सोपं आहे. याशिवाय Tibetमध्ये भारताच्या नजीकच्या सीमेवर अनेक धार्मिक स्थळं आहेत, जसं की Mansarovar तलाव आणि Kailash Parvat, जे तीर्थयात्रेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. काही महत्त्वाच्या गोष्टी. Tibetचं सरासरी उंची ही 4500 मीटर आहे. त्यामुळे इथल्या हवामानाला शरीराची सवय व्हायला वेळ लागू शकतो. त्यामुळे सुरुवातीचे काही दिवस सावधगिरीने बाळगा. Tibetमधल्या मंदिर आणि मठांना भेट देताना शांतता पाळा आणि स्थानिक परंपरांचं पालन करा. काही ठिकाणी फोटोग्राफीसाठी परवानगी आवश्यक असते, त्यामुळे स्थानिक नियमांचं पालन करा. Tibet म्हणजे केवळ पर्यटन स्थळ बघण्याचं ठिकाण नाही, तर तिथली शांतता, अध्यात्म, निसर्गाचं सौंदर्य अनुभवणं आहे. इथला प्रत्येक क्षण मनात एक वेगळा ठसा उमटवतं. तुम्ही इथे आलात तर नक्कीच एक वेगळा अनुभव घेऊन परताल. तर मित्रांनो, Tibet तुमच्या बकेट लिस्टमध्ये असलंच पाहिजे. धन्यवाद. Thank you.